Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. बघा, इथं तुम्ही बघू शकता की दिवाळी झाल्यानंतर अठ्ठावीस एकोणतीस तारखेचा हा व्हिडिओ आहे आणि तिथं ईश्वरीचा वाढदिवस अठ्ठावीस तारखेला होता आणि त्याच दिवशी माझी मै माझ्या मैत्रिणी मला भेटायला आल्या होत्या सकाळी. पण पहिल्यांदा तिचा वाढदिवस दाखवत आहे. हा संध्याकाळचा व्ह्यू आहे आणि त्याच वेळेला मी व्हिडिओची सुरुवात केलेली होती बघा. आणि बघा, इथं माझे दोन भाऊ कुणाल आणि आप्पा दोघंही, मोठा भाऊ आणि छोटा भाऊ फोटो काढताना दिसत आहेत आणि ईश्वरीला केक खाऊ घालताना दिसत आहेत. आणि हा आमच्या माहेरचा व्ह्यू आहे. माहेरी गेले होते मी आणि ईश्वरी स्वतःच केक खात होती, त्याचाही व्हिडिओ केलेला आहे. त्यानंतर बघा, हा माझ्या किचनचा व्हिडिओ घेतलेला आहे माझ्या मैत्रिणीने मनीषाने आणि ती म्हणत होती की मी आज व्हिडिओ करणार आहे, जसं तसं तिने घेतलेलं आहे बघा. भोपळा वगैरे पण तसंच होता आणि आम्ही मिरच्या भाजल्या होत्या ठेसा करण्यासाठी आणि इथं मसाला डब्बा सगळं जसंच्या तसं होतं. आम्ही तयारी केलो होतो बाहेर जाण्यासाठी, भेटलो होतो पण आम्हाला काही वेळ मिळाला नाही आणि एक एक करायला वेळ झाला. आणि मग आम्ही काय केलं, घरीच छोल्याची भाजी करण्यासाठी घेतली. तर मी सगळंच तयारी करून ठेवलेली होती. मग सगळ्यांनी म्हणल्या की सगळेजण एक एक काम करू म्हणजे थकवा येणार नाही आणि मलाही काम करणार नाही. खूप प्रेम करतात माझ्यावर, माया करतात. आणि सुनंदा भाजी करत होती बघा छोल्याची, विद्या भा भाजी सॅलड सगळंच कट करून देत होती. करुणा पण होती, करुणा पण मदत करत होती आणि मनीषा व्हिडिओ घेत होती आणि मी काय पाहिजे काय नको हे बघत होते आणि तिथंच गप्पा गोष्टी करत आमचं चालू होतं. बघा, मी तुम्हाला हाय करताना दिसत आहे आणि त्यांचं श्रेय त्यांनाच की ते खूप आठवणीनं मला भेटायला येतात आणि आणि आम्ही खूप मज्जा मस्ती करतो वर्षातून एकदा. बघा, मनीषा ठेसा करत आहे. ती म्हणत होती, दोघी म्हणत होत्या की भाऊजींना आम्ही जेवण करून जातो म्हणजे तुला लागणार नाही, मेवण्यांच्या हातचं कधी तर त्यांनी खाल्लं पाहिजे, असं गप्पा मस्ती मज्जा चालू होती. आणि आम्ही बाहेर जाणार होतो पण आमचा बेत हे झाला. मग आम्ही छोल्याची भाजी, नंतर बघा वरण होतं, चपात्या होत्या आणि सिंपल अशी भाजी केलेली होती बघा. आम्ही मस्तपैकी भाजी केली आणि मस्त ताव मारून भात, वरण, भाजी, चपाती आणि भेळ असा आमचा बेत होता. आणि आम्ही सगळी तयारी करून गप्पा गोष्टी करत करत आमचा स्वयंपाक चालू होता. लहानपणीपासूनच्या आम्ही मैत्रिणी आहोत कॉलेजपर्यंत पण, आणि कॉलेज झाल्यानंतरही आमची मैत्री अशीच टिकत आहे, टिकून राहावी ही माझी देवाला प्रार्थना करते.
बस.
त्यानंतर आम्ही वरी गेलो, थोडंसं फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे केले आणि एका सगळ्यांनी एकमेकाच्या हात दिला आणि आपली मैत्री अशीच अतूट राहावं असं आम्ही एकमेकांना सांगून दिलं.
जेवढे थांब.
आणि त्यानंतर बघा आम्ही कटिंगचं चालूच होतं अजून, चॉपिंगचं थोडंसं म्हणजे की हे करत होती विद्या ह्याच्यासाठी भेळसाठी, आणि भेळ मस्तपैकी भेळ करणार होतो आम्ही. त्यानंतर मग मी काही काही पूर्ण तयारी करून दिली आणि सगळ्यांनी आम्ही असं खाऊन वगैरे बसलेलो आहे. त्यानंतर पप्पांच्या एका क्षणाला डोळ्यात पाणी आलं.